Sindhudurg जिल्ह्यासाठी महावितरणचे नूतन अधीक्षक अभियंता अशोक साळुंके यांनी आज पदभार स्वीकारला. सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना आणि जिल्हा व्यापारी महासंघ यांनी त्यांचं स्वागतसुद्धा केलं. पण खरं तर त्यांचं स्वागत जिल्ह्यातल्या ग्राहकांच्या तक्रारीनं आणि महावितरणबाबत वीज ग्राहकांच्या असलेल्या तक्रारींनी झालं. या तक्रारींचा साळुंके साहेबांवर अक्षरशः पाऊसच पडला. पण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा वीज पुरवठा कसा सुरळीत राहणार याची काळजी घेईन आणि जास्तीत जास्त तक्रारी दूर करण्याचा निश्चितच प्रयत्न करेन, अशी ग्वाही अधीक्षक अभियंता अशोक साळुंके यांनी दिली. अधीक्षक अभियंता विनोद पाटील यांची बदली झाल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अधीक्षक अभियंता म्हणून अशोक साळुंके यांनी आजच पदभार हाती घेतला. सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना आणि जिल्हा व्यापारी संघटना यांच्या वतीनं आज त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी वीज ग्राहक संघटनेच्या वतीनं नंदन वेंगुर्लेकर यांनी त्यांना जिल्ह्यात महावितरणच्या वीज ग्राहकांची नेमकी काय परिस्थिती आहे याची पुरेपूर आणि अभ्यासपूर्ण रीतीनं जाणीव करून दिली.
फिजिकली सर्वे केलाय एक वर्षापूर्वीचा, त्याचं रेकॉर्ड आणि आत्ता तनपुरे साहेबांनी जे तयार स्वतःच फिजिकल रिपोर्ट केलाय, हे एकत्र घेऊन तुम्ही चार लोक बसलात तर त्यांचा प्रॉब्लेम 24 तासात सॉल्व्ह होणार.
हा एक मुद्दा लिहून घ्या मला.
सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना आणि सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाच्या वतीने आज नवीन अधीक्षक अभियंता सिंधुदुर्ग यांनी आज चार्ज घेतला होता कुडाळच्या त्यांच्या मुख्य कार्यालयामध्ये आणि आमच्या दोन्ही संघटनेच्या माध्यमातून प्रसाद पारकर आणि श्रीराम शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही त्यांची भेट घेतली. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 3,41,000 ग्राहकांपैकी जवळपास 1.5 लाखापेक्षा जास्त वीज ग्राहकांचे जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवलेले काही वीज ग्राहकांच्या अडचणी, समस्या ह्या आज आम्ही पुन्हा एकदा त्यांच्याशी चर्चा केली. नोव्हेंबर 22पासून आम्ही वीज ग्राहकांच्या वेगवेगळ्या अडचणींबाबत आम्ही त्यांच्याशी चर्चा करतोय. लेखी तोंडी आम्ही तक्रारी दाखल केलेल्या आहेत. ऑनलाईन जे त्यांचे 2-4 वेगवेगळे ऑप्शन्स आहेत त्या ठिकाणी पण तक्रारी दाखल केलेल्या आहेत. पण खेदानं किंवा रागाने असं व्यक्त करावं लागतंय की आजपर्यंत 5% सुद्धा सुधारणा किंवा 5% सुद्धा त्याचे उपाययोजना आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वीज ग्राहकांना मिळालेली नाही आहे. 1,10,000पेक्षा जास्त वीज मीटर आज बंद अवस्थेत आहेत आणि बिलिंग एजन्सी म्हणून ज्या कंत्राटदार इथं नेमलेले आहेत ते चुकीच्या पद्धतीनं दादागिरी करून उपलब्ध नाही असा चुकीचा शेरा मारून वीज बिल, वाढीव वीज बिलं हे वीज ग्राहकांच्या माथ्यावर मारली जात आहेत आणि ज्याचं वीज बिल 300 रुपये येणं अपेक्षित आहे त्याला 1200 रुपये, 1500 रुपये आणि काही ठिकाणी तर 10,000च्या बाहेर अशी वीज बिलं त्यांना दिली जात आहेत आणि फार चुकीचं आहे. आणि हा गंभीर मुद्दा आहे की जर एखादी शासनमान्य किंवा शासनाची अंगीकृत असलेली एखादी संस्था जी कंपनी स्थापन केलेली आहे तीन वेगवेगळ्या कंपन्या, हे अक्षरशः वीज ग्राहकांची लूट करतायत, हे जबाबदारीने या ठिकाणी इथं व्यक्त करतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे वेगवेगळ्या ठिकाणी सबस्टेशन्स आहेत त्यांची पण हलाखीची परिस्थिती आहे. म्हणजे स्वातंत्र्यानंतर जर विचार केला तर त्यावेळची असलेली वीज ग्राहकांची संख्या आणि आज वाढलेली वीज ग्राहक संख्या, तर सध्या 25पेक्षा जास्त सबस्टेशन आपल्या जिल्ह्यामध्ये इथं गरजेचे आहेत. ट्रान्सफॉर्मरचा जर विचार केला तर आजच्या घडीला 150पेक्षा जास्त ट्रान्सफॉर्मर आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या दोन्ही डिव्हिजनमध्ये, कुडाळ किंवा कणकवली ह्या दोन्ही डिव्हिजनमध्ये अपेक्षित आहेत. ग्राहकांसाठी जे ग्राहक सेवा केंद्र जे कागदावरती सुरू केलेलं आहे आणि ग्राहक ज्या वेळेला त्या संबंधित पत्त्यावरती जातो त्यावेळी तिथं कुठलंही ग्राहक सेवा केंद्र चालू नसतं, त्याला लॉक असतं. आणि जी कुठली प्रायव्हेट कंपनी आहे, आमच्या ऐकण्यात आहे की अदानींच्या एका सब कंपनीला ते कॉन्ट्रॅक्ट दिलं आहे, पण प्रत्यक्षात एकही माणूस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सध्या अस्तित्वात नाही आहे. ग्राहकांच्या वेळोवेळी ज्या अडचणी सोडवण्यासाठी ग्राहक मेळावे ह्या MSEB अथॉरिटीने घेतले पाहिजेत आयोगाच्या नियमावलीप्रमाणे, पब्लिक ग्रीव्हन्स जे त्यांचं डिपार्टमेंट आहे ते ग्राहक मेळावेसुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये होत नाही आहेत. नोव्हेंबर 22मध्ये शेवटचे 10 मेळावे झालेले होते, त्यानंतर सतत 3 महिन्यांनी आमची जिल्हा वीज ग्राहक संघटना मागणी करते. तर आता तरी किमान अपेक्षा आहे की येणाऱ्या गणेश चतुर्थीच्या काळापूर्वी आठही तालुक्यामध्ये वीज ग्राहक मेळावे हे पूर्ण झाले पाहिजेत. त्यासाठी अधीक्षक अभियंता साळुंखे आणि जे जनसंपर्क अधिकारी आज कोल्हापूरवरनं खास या ठिकाणी खोबरे साहेब आलेले आहेत, त्यांनी दोघांनीही ते मान्य केलं आहे की आम्ही लवकरात लवकर ग्राहक मेळाव्याचं तुम्हाला सगळ्यांना विश्वासात घेऊन त्याचं आयोजन करू. येणाऱ्या काळामध्ये जर या संबंधित यंत्रणेमध्ये सुधारणा झाली नाही तर सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना आणि व्यापारी महासंघ आवश्यक असेल त्या ठिकाणी टोकाची भूमिका घेईल. आणि जशी विनोद पाटील या एका जिल्हा कर्मचाऱ्याची बदली केली, तसेच उर्वरित जे सेक्शन ऑफिसर साधारण 35 ते 40 जे वीज ग्राहकांना त्रास देत आहेत आणि 5-6 उपकार्यकारी अभियंता जे ग्राहकांना छळतायत, ह्या सगळ्यांची बदली केल्याशिवाय थंड बसणार नाही.
दरम्यान या तक्रारींची आपण दखल घेतली असून त्या निश्चितच सोडवण्याचा प्रयत्न करू अशी ग्वाही अधीक्षक अभियंता अशोक साळुंके यांनी दिली. महावितरणचे कोकण विभागाचे जनसंपर्क अधिकारी किशोर खोबरे यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
ग्राहकांना अखंडित, दर्जेदार व सुरळीत वीज पुरवठा देणं हे महावितरणचं कर्तव्य आणि जबाबदारीसुद्धा आहे. ग्राहकाला केंद्रस्थानी मानूनच महावितरणचा कारभार सुरू आहे. आज जिल्हा ग्राहक संघटनेच्या वतीनं आणि व्यापारी महासंघाचे सिंधुदुर्गचे पदाधिकारी आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटलेले आहेत आणि आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांना आश्वस्त केलेलं आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वीज पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी सर्वाधिक प्राधान्य देण्यात येईल आणि त्या अनुषंगानं ज्या काही सुधारणा करावयाच्या आहेत त्या निश्चितपणे केल्या जातील असं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आश्वस्त केलेलं आहे आणि आगामी काळामध्ये निश्चितच आपल्याला ते बदल दिसतील. तसेच संघटनेच्या ज्या काही इतर तक्रारी आहेत, वीज बिलविषयक तक्रारी आहेत, विद्युत यंत्रणेच्या संदर्भातील तक्रारी आहेत, त्या सर्व तक्रारीसुद्धा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ऐकून घेतलेल्या आहेत आणि निश्चितपणे त्यातून सकारात्मक मार्ग काढण्याचंही सांगितलेलं आहे.
यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना श्रीराम शिरसाट, व्यापारी महासंघ सिंधुदुर्ग अध्यक्ष प्रसाद पारकर, नंदन वेंगुर्लेकर, नितीन वाळके, राजन नाईक, द्वारकानाथ घुरिये, नितीन तायशेटे, संजय भोगटे, प्रमोद आरोसकर, शार्दुल घुरिये, अनिकेत सामंत, दीपक पटेकर, गोविंद सावंत, संजय लाड, संजय सावंत, आबा मुंज आदी उपस्थित होते. Nilesh Joshi, Sindhureporterlive, Kudal.